फुले असो, शाहू असोत, आंबेडकर असोत, नेहरू असोत, गांधी असोत, सगळ्यांचं एक वैशिष्ट्य आहे, प्रत्येकानं वर्तमानपत्र किंवा नियतकालिक चालवलं. आपल्याला तो वारसा सांगायचा आहे. सरकारचे डोके ठिकाणावर आहे का हे टिळकांनी तेव्हा विचारलं, हे आपल्याला आजही तेच करायचं आहे. आणि सरकार कोणी असू द्या, सरकार कोणी असल्यामुळे काही फरक पडत नाही. तुम्हाला गंमत सांगतो, जेव्हा महाविकास आघाडी सरकार आलं दोन हजार एकोणीस मध्ये, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, तेव्हा मी औरंगाबादमध्ये एका दैनिकाचा राज्याचा मुख्य संपादक होतो, दिव्य मराठीचा. आणि कोरोनाच्या कालावधीमध्ये संदीप बराच गोंधळ झाला आणि या कोरोनातल्या लोकांचे मारेकरी कोण अशा प्रकारे आम्ही सगळं पान केलं. पान केल्यानंतर तेव्हाच्या गृहमंत्र्यांनी आणि तेव्हाच्या पालकमंत्र्यांनी दिव्य मराठीच्या विरोधात, माझ्या विरोधामध्ये F I R दाखल केली, तुम्ही हे बरोबर करत नाही आहात. तेव्हा देवेंद्र फडणवीस मला भेटले, तेव्हा ते विरोधी पक्षनेते होते आणि देवेंद्र फडणवीस मला म्हटले, आवटे साहेब काळजी करू नका, मी तुमच्या बाजूने आहे. मी त्यांना म्हटलं, तुम्ही माझ्या बाजूने आहात की नाही मला माहिती नाहीये, पण तुम्हाला कळलं ना मी कोणाच्या बाजूने आहे. मुख्यमंत्री तुम्ही असात किंवा मुख्यमंत्री ते असोत, माझी जबाबदारी एकच आहे, मी लोकांची बाजू घेणार.